dj वाल्याचा प्रपंच कसा चालत त्याच्यासाठी ही नियोजनची मीटिंग नाही आपली. आंबेडकर जयंती, बौद्ध पौर्णिमा आणि यात्रा याचं नियोजन कसं करता येईल त्याच्यासाठी आहे. dj वाल्यासाठी आपण नंतर बघू. आपण पोलीस स्टेशनला या तिथं आपण तिथे पण ठरवू. सगळ्या महाराष्ट्रातल्या dj वाल्याचा प्रश्न सॉल्व्ह करता येईल आपण पाठवू.
तो विषय नाही.
चालेल.
मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेताळ साहेब व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त यात्रा कालावधीत निघणाऱ्या कार्यक्रमासंदर्भात मोडनिंब ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार व त्यांचे सहकारी, वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष कुरण गिड्डे, उपाध्यक्ष संभाजी लादे, सचिव विजय खिलबुडे, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र सचिव नागनाथ ओहळ, वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, चंद्रकांत गिड्डे, राष्ट्रवादीचे कैलास तोडकरी, उपसरपंच अमित कोळी, हनुमंत कुंभार, ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, अतुल गाडे, राजेश निंबाळकर, प्रशांत गिड्डे, टिलू गाडे, संतोष पाटील सह अनेक जण उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी यात्रा कालावधीत dj, digitalboard, शेरणी मिरवणूक आदीबाबत काय म्हणाले ते पाहूयात.
मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेताळसाहेबांच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
सध्या मोडनिंबचं ग्रामदैवत वेताळ देवस्थान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आता या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शांतता कमिटीची बैठक टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झालेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काही नियम आणि अटी आता या यात्रेच्या अनुषंगानं या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडनं या ठिकाणी ग्रामस्थ आणि वेताळ देवस्थानचे पदाधिकारी असतील किंवा ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील याबाबत यात्रा शांततेच्या दृष्टिकोनातून पार पडण्याच्या दृष्टिकोनातून संवाद या ठिकाणी काही मार्गदर्शक तत्वे सुद्धा साहेबांनी सांगितलेले आहेत. साहेब, स्वागत आहे. खरं तर टेंभुर्णीला पदभार घेतल्यापासून आपण चर्चेत आलेला आहात. अवैध वाळू वाहतूक असेल, परितेचं कला केंद्र असेल आणि त्यानंतर काल परवा मोडनिंबमधल्या जुगार अड्ड्यावरील धाड असेल, काय नेमकं हा आता ट्रेलर समजायचा की पुढं कारवाईचा हा पिक्चर होणार आहे, काय नेमकं सांगाल?
हा, नमस्कार. आज आपण या ठिकाणी मोडनिंब गावामध्ये जी 10 ते 15 या कालावधीमध्ये येताळ बाबा यात्रा होणार आहे. त्याचबरोबर बुद्ध जयंती आणि गौतम बुद्ध जयंती आणि आंबेडकर जयंती या निमित्ताने जे मिरवणूक होणार आहे, याचं संयुक्त या ठिकाणी नियोजनाची मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये सर्वांनी दिलेले नियम अटी त्या ठिकाणी पाळण्याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्य त्या ठिकाणी जे शेरणीचा विषय असतो, तर त्या ठिकाणी गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातून सर्वांच्या मते ज्या ठिकाणी त्या योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी निर्णय जो घेण्यात येईल, पोलीस सूचना देतील, त्या सर्वांना पाळण्याच्या या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्या यात्रेमध्ये सर्वांनी कायदा व सुव्यवस्था पाळण्याचं सर्वांचंच त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं सर्वांना आवाहन केलेलं आहे. आणि या निमित्ताने यात्रा असो किंवा जयंती असो, या दोन्ही पण गोष्टी व्यवस्थित शांततेत पार पाडण्याचं या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. त्याचबरोबर गावातील असो किंवा परिसरातील असो, अवैध धंद्यांना जास्तीत जास्त प्रतिबंध घालण्याचा नेहमीच माझा प्रयत्न असेल, असं पण या ठिकाणी मी सांगतो.
सर, आता यात्रेचा कालावधी आहे आणि जयंती आणि ह्या सुद्धा निघणार आहेत. खास करून डीजेच्या बाबतीत आता मोडनिंबकरांमध्ये एक प्रकारे नाराजी आहे. याबाबत आता आपण काय भूमिका घेणार आहात? dj बेस टॉप अशा पद्धतीने काय तुम्ही नेमकी भूमिका काय घेणार आहात?
आम्ही त्यांना जे आवाजाच्या मर्यादा आहेत ठरवून दिलेल्या, त्याबाबत आम्ही त्यांना नोटीस देणार आहोत आणि त्यांनी त्याच मर्यादेमध्ये ते आवाज ठेवला पाहिजे, हे पण त्यांना आम्ही नोटीसद्वारे सांगणार आहोत. आणि त्या डीजेचं जे शेरणी घेऊन जातात तिथून तिकडे जायचं त्यांना यावेळेस आपण घेऊन जायचं नाही म्हणून असं त्यांचं बी ठरलेलं आहे आणि आम्ही पण सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी शेरणी घेऊन जाताना रहदारीस किंवा रस्ता ब्लॉक होणार नाही या दृष्टिकोनातून त्यांना सूचना दिल्या.
आता यासाठी परवानगीची पोलीस प्रशासनाकडनं परवानगी वगैरे घ्यावी लागणार का, असं काय आपण हे केलंय का?
प्रत्येक वाद्याची परवानगी घ्यावंच लागते. त्यांना हे पण सांगितलेलं आहे, ज्या वाद्याची तुम्ही परवानगी घेणार त्यांनाच त्या ठिकाणी वाजवता येणार आहे. जे वाजवणार तसं विना परवाना जर तुम्ही कोणी वाद्य त्या ठिकाणी वाजवलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, ह्या पण सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे.
सर, आता एक महत्वाचा मुद्दा अशा पद्धतीचा यात्रेचा कालावधी आहे. वेताळ देवस्थान पदाधिकाऱ्यांनी स्वतः ठरवले गेल्या 2 वर्षापासून की यात्रा देवस्थान परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा digitalboard लावणार जाणार नाही. पण आता असं अलीकडच्या कालामध्ये असं व्हायला लागलंय की मोडनिंब शहरात जे digitalboard लावले जात आहेत त्याची मर्यादा मात्र निश्चित होत नाही. अद्याप ही पोलीस प्रशासनाकडून तशी कारवाई केली जात नाही आणि मग कुठेतरी असा अनुचित प्रकार घडतो आणि त्याचे पडसाद उमटतात. आता यावरती, या digitalboardावरती कालावधी किंवा मर्यादा 6 दिवस, 5 दिवस, 3 दिवस किंवा अशा पद्धतीनं काय आपण निर्बंध घालणार आहे का? आणि जर तशा पद्धतीनं जर digitalboardाच्या बाबतीत कारवाई होत नसेल तर पुढे भूमिका तुम्ही काय घेणार आहात?
आता हे digitalboardच्या संदर्भात ज्या ग्रामपंचायत असेल, पालिका असेल, ज्या हद्दीत ते बोर्ड लावले जातात त्या संस्थेची परवानगी घेणं त्यांना आवश्यक असतं. आम्ही तसं ग्रामपंचायतला पण सूचना देणार आहोत. जे बोर्ड ज्या ठिकाणी लावणार आहेत त्या ठिकाणी कधी आणि किती कालावधीसाठी लावणार आहेत ते पण त्याच्यात त्या परवानगी द्यायची आहे. आणि त्यांनी ठरवून दिलेल्या परवानाच्या शर्ती आणि अटी याचा कोणी भंग केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
खरं तर आता देवस्थान ट्रस्ट आणि अनेक इतर बाबीच्या बाबतीत शांततेच्या संदर्भात आज बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचा पदभार घेतल्यापासून नारायण पवार यांची सध्या आता एक डॅशिंग अधिकारी म्हणून भूमिका आहे. सध्या तरी आता अवैध धंद्यावरती कडक प्रहार त्यांचा आता सध्या सुरू आहे. हा जो आहे मागच्या काही 8-15 दिवसात झालेला कारवाई हा ट्रेलर आहे की पुढे त्याचा पिक्चर होणार आहे, निश्चित येणाऱ्या कालामध्ये आपल्याला निश्चितपणानं जाणवेल. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.